नमस्कार, आपण पाहता Annadata Shetkari News हे आपले यूट्यूब चॅनल. शेतरस्ते होणार 12 फुटी, सातबाऱ्यावरही होणार त्यांची नोंद. शेतीच्या बांधावरील पारंपरिक अरुंद शेतरस्ते आता 3 ते 4 मीटर म्हणजेच जवळपास 12 फूट रुंद करण्याचा निर्णय महसूल विभागाने घेतला आहे. महाराष्ट्राचा आधुनिक शेतीकडे वाढता कल, मोठ्या कृषी अवजारांची वाहतूक तसेच शेतीमाल योग्य वेळेत बाजारपेठेत पोहोचावा यासाठी हा निर्णय शेतीसाठी महत्त्वाचा ठरेल. याबाबतचा शासन आदेश जाहीर करण्यात आलेला आहे. शेतकऱ्यांनी महसूल मंत्री यांच्याकडे वारंवार समस्या मांडल्यामुळे हा निर्णय घेण्यात आल्याचे माहिती देण्यात आली आहे. ट्रॅक्टर, रोटावेटर, हार्वेस्टर यासारखी मोठी कृषी अवजारांची शेतात वाहतूक करताना बांधावर शेतकऱ्यामध्ये काही ठिकाणी वाद झाल्याचे आपण पाहिलं असेल. शिवाय शेतमाल बाजारपेठेत नेताना अरुंद रस्त्यांची समस्या निर्माण होत असल्याच्या सर्व बाबीचा विचार करून 12 फुटाचा शेतरस्ता करण्याचा निर्णय नुकताच घेण्यात आलेला आहे. शेतरस्त्यांच्या जागामध्ये अतिक्रमणासह भविष्यातील खरेदी विक्रीच्या वेळी अन्य शेतीविषयक वाद उद्भवू नयेत म्हणून या शेतरस्त्याची नोंद जमिनीच्या सातबारामध्ये करण्यात येणार आहे. हे शेतरस्ते जलदगतीने पूर्ण करण्यासाठी अर्ज प्राप्त झाल्यापासून 90 दिवसाच्या आत प्रकरण निकाली काढण्याबाबत शासन आदेश जाहीर करण्यात आलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला हा निर्णय कसा वाटते या संबंधीची आपण कमेंट बॉक्समध्ये लिहू शकता.